मनात नाही आलं तर पुस्तक पुढे घेऊन बसतो. बाप जर अन्नाडी असेल तर त्याला वाटतं पुस्तक वाचतंय, हे कादंबरी वाचत असतं.
घुमला गजर आभाळी, ज्ञानराज माझी माऊली.
बापाला वाटतं अभ्यास करतो, काय रे करतो, डोकावून बघतो. आता त्याला काय कळतं बिचारायला, शिकलेलं असेल तर कळतं, नसेल तर कळत नाही. काय काय वाचतो, काय हातात काय आहे, कृती ती असली म्हणजे नाही. मन आहे का, मन आहे का? मन जर बरोबर असेल तर बरोबर सगळं चालतं बरं का. सगळ्या गोष्टी मनात याव्या लागतात, चांगल्या आणि वाईट. अभ्यास करायचं मनात यायला पाहिजे, लग्न करायचं मनात यायला पाहिजे, शिव्या द्यायचं मनात यायला पाहिजे, खोड्या काढायचं मनात यायला पाहिजे. माझं बोलणं कळतंय का नाही? मनात नाही आलं तर काही होत नाही. एक सांगू, वाईटाकडे जाणारं मन आहे आणि चांगल्याकडे जाणारंही मनच आहे. काय माझ्या प्रवचनाला कोण आणतंय तुम्हाला? तुमचे हात पाय नाक कान डोळे नाही. पहिल्यांदा मन, पहिल्यांदा मन म्हणजे पहिली गोष्ट कुठे येते? ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, या मनाचे एकनिके देखील या गोडीच्या ठाया सोके. म्हणून मनाला चांगलं दाखवा. काय दाखवा? मनाला नको ते दाखवल्यानंतर मन तिकडे जातं, पण मनाला जर चांगलं दाखवलं ना, मग काय होईल? मन रंगले रंगले, मन रंगले रंगले रावले, मन रंगले रंगले. पण मन दाखवलं, मनाला पांडुरंग दाखवला, मनाला पंढरी दाखवली, मनाला पंढरीची वारी दाखवली, मनाला ज्ञानेश्वरी दाखावी. याला संस्कार म्हणतात. संस्कार काय? मुलांना हे दाखवावं. बाळा ही ज्ञानेश्वरी आहे. <laughs> हे काय ज्ञानेश्वरी वाचण्याचं वय आहे का? मग नेमकं काय करायचं आहे? हे नेमकं काय करायचं ते तरी कळू द्या ना, कळू द्या ना. हा, कोणतं वय ज्ञानेश्वरीचं आहे? ज्ञानेश्वर महाराजांना कळलं असतं तर सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली नसती. कळतंय की नाही? ज्ञानेश्वरी एका म्हाताऱ्यांनी लिहिली नाही, अमृतानुभव एका म्हाताऱ्यांनी लिहिला नाही. हे सगळं सोळा ते वीसच्या आतली कारकीर्द आहे.
ज्ञानेश्वरी झाली अमृतानुभव, फटाफट फटाफट ग्रंथ झाले. कळलं का तुम्हाला? लक्षात ठेवा कशा करता सांगितलं. हां, म्हणून एक सांगतो, तारुण्यातच सुरुवात करा, तरुणपणात मनाला दाखवा, पंढरी दाखवा, ज्ञानेश्वरी दाखवा. कळली नाही तर समजून सांगा. काय कळली नाही तर समजून सांगा. हरिपाठ म्हणायचं वेड लावा, म्हणायला शिकवा. ते जर त्यांना चांगलं दाखवलं तर मग बरं. मग शेवटपर्यंत कदाचित नोकरीच्या काळामध्ये लक्षात जरी राहिलं नाही धावपळीत, तरी पण मग शेवटी लक्षात राहतं. आमचे वडील आम्हाला बसून घेत होते, हरिपाठ म्हणून घेत होते. मग इतक्या दिवस कोपऱ्यात पडलेला हरिपाठाचं पुस्तक का होईना आपण शोधून काढतो. काय हे बघा, एक सांगू, मला कुणी असं सांगू नका की आम्हाला संसारात सवड नाही. आवड आहे तिथे सवड असते, आवड आहे तिथे सवड असते. आवड असेल सुद्धा लाज सुद्धा वाटत नाही काही करण्याची. आवडी आणि लाजवी. ज्ञानेश्वर महाराज असं मोजकं लिहितात, आवडी आणि लाजवी, व्यसन आणि शिणवी, पिसे आणि न भुलवी तरी ते काही. आवडी आणि लाजवी, एखाद्या गोष्टीची आवड असेल तर लाजतो, बिलकुल लाजत नाही. ती पोरगी लाजत नाही, तो लागत नाही. अगदी नारायणपेठेतून हातात हात घालून निघून जातात. मोटरसायकल टांग टाकून म्हणून निघाले. तितक्यात बापाने बघितले, कोण रे आपले दिसते का, आपली दिसते का? मग घरी आले, विचारली, तूच होतीस का? तुम्ही बघितलंच आहे तर खोटं कशाला बोलू? होते. दिस इज तरुणाई. होते होते. अगं पण तुला काय वाटतं का, मी लग्न करायचं ठरवलंय, काय प्रॉब्लेम आहे का? नवीन शब्द, is there any problem? No problem, but you don't create problems for us afterwards. काय म्हटलं मी? हां, मजा आहे ना, काय सांगायची गरज नाही. लक्षात ठेवा, जीवन असं आहे. हां, एक ते आम्ही पूर्वी म्हणायचो, घटका गेली पळे गेली, तास वाजे झणाणा, आयुष्याचा नाश होतो रामकार्य म्हणाना. घटका गेली पळे गेली, तास वाजे झणाना, आयुष्याचा नाश होतो रामकार्य म्हणाना. अरे घेतो घेतो म्हणत, करतो करतो म्हणत काळ गेला, वेळ गेला, सगळं आयुष्य संपलं. पुढे किती आहे ती माहिती नाही. म्हणून आत्ताच सुरुवात कर. म्हणून ती म्हण आहे ना, कल करे सो और आज करे सो अभी कर.
हा काय म्हणून कोण कुठे अडकलाल नाही. मनात आलं की सगळं मनात येऊ दे, तुमच्या मनात येऊ दे. सगळ्यात मनाची ताकद फार मोठी आहे बरं का. एखादा जर शरीराने मजबूत असेल आणि मनात नसेल ना, तर एका कानफटात त्याला खाली बसवतो. ते तुम्ही एक गंमत म्हणून सांगतो, तुम्हाला माहिती असेल, हे गल्लीतले सुकडे दादा असतात बघा, म्हणजे ते गुंड असेल ते असं काही मोठं मजबूत मजबूत नसतं. रस्त्याने जाताना चांगल्या मजबूताला कानफटात वाजवत ते आणि पुन्हा असं ठकटन काढतं, दाबलं की निघालं. अहो तो चाकू येतो की नाही, बटन दाबलं की ठक. हे घाबरलं. मी म्हटलं तुम्ही एवढे मोठे असून? हा म्हणलं मला सुचलंच नाही, मला एकदम कापरं जे भरलं, आणि त्याला कापरं भरतच नाही, चार पाडून आला तरी कापरं भरत नाही. ही त्याच्या शरीराची शक्ती नाही, ही त्या शरीराची शक्ती नाही, ही त्याच्या मनाची शक्ती आहे, पण वाईट शक्ती आहे. माझं म्हणणं काय, मनाच्या शक्तीचा दुरुपयोग करताय. त्या जर मनाच्या शक्तीचा चांगल्या कामाकरता जर उपयोग कराल हां तर मग काय कल्याण जीवनाचं, तुमच्याही इतराच्या. म्हणून मनात येणं महत्वाचं आहे. महाराज म्हणाले हां, देहासवे हातपाय जाती मनासवे इंद्रिय का सूर्यासवे जाय किरण जाळ. सूर्य मावळल्यानंतर थोड्या वेळात किरण सुद्धा ना तरी निद्रेच्या अवधी स्वप्ने मरती आधी तेवी अविद्येचे संबंधी आटतीये. निद्रेची अवधी काय, निद्रा अवधी, अवधी म्हणजे संपली. निद्रा संपल्यानंतर स्वप्न संपवण्याकरता दुसरं बटन दाबता का? नाही. निद्रा संपली की स्वप्न संपले. तसं अज्ञान संपलं की त्याच्याबरोबर तत्सापेक्ष ज्ञान सुद्धा कला. हां, तर ते बी अविद्या संबंधी आटती ये. तसं अविद्या संपली की ह्या अविद्याच्या संबंधातून आलेल्या चार वाण्या परापश्यंती मध्यमा वैखरी, ह्या चारी वाण्या ज्या अज्ञानकारी आहेत काय, त्या चारी वाण्या संपल्या, शिल्लक राहत नाही. ना तरी देहाच्या प्रांती अवयवजीवी राहती, तेवी अविद्येच्या असवे वाचाहीन राहती जीवे वाचा सहित पावी अविद्यानाशू. एवं अविद्येचे अस अस्तिक्यपण तेची पराधिकासे जीवन आणि अविद्येचे निमरण जाणये मरती. अविद्या मेली की ते मेली, काय निराळ काय सांगायची गरज नाही का. आपला द्वेष मत्सर करणारी व्यक्ती मेली की तिच्याबरोबर द्वेषी मेला आणि मत्सरी मेला का? त्याच्यातला द्वेष मत्सर घालवण्याकरता अजून एक स्पेशल पिंड पाडावा लागतो का?
नाही का? बापाचं तुमचं वाकडा आहे, जेवढे पिंड पाडायचे तेवढे पाडले, शेवटचा अजूनही एक्स्ट्रा केला. ते म्हणले अजून एक्स्ट्रा का? तर म्हणले माझ्या बापाचं माझं कधी जमलं नाही, तर त्याच्यातला द्वेष मत्सर संपण्याकरता हा अजून पिंड. असं काही नाही. तो मेला की त्याच्याबरोबर द्वेष मत्सर, आता बघू पुढच्या जन्मी तुझी आमची कुठे गाठ पडते. बरोबर आहे ना? ते संपण्याकरता निराळं काही करावं लागत नाही. एक सांगू का, ताप गेला की रोग गेला, आणि रोग गेला की तुमच्यामध्ये सशक्तपणा आपोआप येतो. सशक्तपणा येण्याकरता निराळं काही करायची गरज नाही. रोगाच्या अभावामध्ये ताकद येते. तसं अज्ञान गेल्यानंतर ज्ञान जाण्याची काही गरज नाही, ते गेले की ते आपोआपच घेतं. ज्ञानेश्वर महाराज एक दृष्टांत देतात. गाभिणी मेली, एखादा बाई गरोदर आहे, हां, आता ती गरोदर अवस्थेत मेली, ती मेल्यानंतर तिच्या पोटातला गर्भही मरतो. त्या पोटातल्या गर्भाला मारण्याकरता निराळे काही करायचं गरज नाही. त्याचा तिचा श्वास बंद झाला की त्याचाही झाला. एक पाच मिनटं थोडंसं जास्ती सांगतो रोजच्यापेक्षा, जरा मला उशीर झाला यायला. हे नारायणपेठेमध्ये इतकं ट्रॅफिक आज, भयंकर ट्रॅफिक रोजच सध्या चालू आहे. एक पाच मिनटं म्हणजे टाईम पुरा करणार मी, आला का लक्षात? हां, म्हणून आठ झाले, पाच मिनटं सांगतो, म्हणजे वेळ तुम्हालाही वाटायला नको महाराज उशिरा आले. मलाच खपत नाही ते, माझ्या स्वभावातच बसत. हजारो समाज येतोय. काय पुणेकर मंडळी, विद्येचं पीठ आहे. हां, नुसत्यात खेड्यातलं पोर जसं पिठात रेगोट्या मारतं तसं पीठ नाही, नाही का? एखादी बाई सुद्धा पिठात रे, तसं नाही. हे विद्येचं पीठ आहे, विद्येचं आगर आहे, विद्येचं आगर आहे. इथे मोठे मोठे टिळक काय अमके काय केळकर, केवढी मोठी मोठी मंडळी होऊन गेली. हे असं तसं पीठ नाही आहे, विद्येचं पीठ आहे. मग एवढी मंडळी इथे आवडीने प्रेमाने येतात, मग आपण सुद्धा तेवढाच करेक्ट कार्यक्रम करावा आणि आवडीने करावा, म्हणून म्हटलं मी. हां, कशा करता सांगितलं? हां, म्हणून कार्यक्रम करण्यामध्ये आणि रोजच कुठेही जाऊ दे, तीनशे पासष्ट दिवस जरी कार्यक्रम असले की नाही, किती जरी थकलेलो असलो मी तर विणा घेतला की ऊर्जा येते, कार्यक्रम चालू. कारण का एक सांगतो, हा कार्यक्रम नाही, माझं जीवन आहे. ज्ञानेश्वरी, प्रवचन, भजन हा कार्यक्रम नाही. जसं जगण्याकरता श्वास आहे, तसं ते जीवन परिपूर्ण होण्याकरता, आनंदमय होण्याकरता ज्ञानेश्वरी आहे, अमृतानुभव आहे. आणि मला एकच सांगायचं आहे, तुम्ही जर अशा पद्धतीने या ग्रंथाकडे बघाल तर जी जड ग्रंथी जी वेदांतांनी सांगितली ती केव्हा सुटून जाईल, ग्रंथी राहणारच नाही, एकही गाठ मनामध्ये राहणार नाही, एकही विकार मनामध्ये राहणार नाही. म्हणून एवम अविद्येचे अस्तिकपणे तेची पराधिकासी जीवन आणि अविद्येचे निमरणे जाण ये मरती. अविद्या संपली की तेही मेले, परी अविद्या मेलेची न मरे. हा, अविद्या मेलेची न मरे वाचा ही जिती तदाकारे पुढे येचे मोरे बोलतो. ही तशी मरत नाही. चला आता एक दृष्टांत सांगतो, झाला टाइम, आपण आटपतो. काय दृष्टांत सांगू, बोलता बोलता सुचला बघा. इथे शेतकरी आहेत ना मंडळी, हे बघा, शेतातला ऊस काढला तर मरतो, ऊस मरतो, पण ती हराळी मरत नाही बघा, अजिबात मरत नाही ती. किती खुरपण करा, जरा वरून पाऊस पडला म्हणून ती खुरपण करता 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 ते शेतकरी मरतायत. म्हणजे कळलं का नाही तुम्हाला? जे पेरलं ते उगवलं नाही, न पेरलं ते उगवलं. कळलं जीवन आपलं? ज्ञानेश्वरीची ओवी पाठ होत नाही, शिवाय न पाठ करता सहज. हा, किती द्वेष मत्सर करू नका म्हटलं तर तो जात नाही, आणि तो न शिकवता उपजत आहे. लहान पोर जरा मोठं झालं की माझं घेतला. अजून एक सांगतो गोष्ट, घरातल्या घरात बघा, एक दीड वर्षाचं मूल असताना बाई गरोदर राहते आणि तिला दुसरं मूल होतं. ते दुसरं मूल घेतलेलं त्या थोरल्याला बघवत नाही, ती खिसतं त्याला, दीड वर्षाच्या पोराला. मग ती म्हणते, का रे चांडाळसारखा करतोस? नाही मला घे. म्हणजे आपली जागा घेतलेलं इतकं जर उपजताची ज्ञानी तुम्ही मंडळी आहात, जन्मदात जर इतका द्वेष मत्सर भरलेला आहे, आता मला सांगा त्याला कार्ट्याला कोणी शिकवलं का? ओढ. आणि अशी काही काही वेळेला अपघात सुद्धा झालेले आहेत. ते थोरलं असेल ना, ते काहीतरी घेतं, त्याला हाणतं, हां, म्हणजे त्याला कुठेतरी इजा सुद्धा करतं. काय कारण आहे अजून सांगू. त्या पोराला द्वेष माहिती आहे, त्या पोराला मत्सर माहिती आहे, त्या पोराला अहंकार माहिती आहे, त्याला याच्यातलं काही माहिती नाही, पण उपजताच आहे. तसं ज्ञानेश्वरीची ओवी तुमच्यात पेरावी लागते तरी उगवत नाही.